शेतकरी मित्रांनो, तुम्हाला नुकसान भरपाई मिळणार आहे. राज्य सरकारने पीक विमा योजनेअंतर्गत एकूण सहा जी आर काढलेले आहेत. यामध्ये दोन हजार तेवीस पासून रब्बी खरीप हंगाम तसेच दोन हजार पंचवीस पर्यंत रब्बी आणि खरीप हंगाम यामधील पीक विमासाठी काम करणाऱ्या ज्या कंपनी आहेत त्या सर्व कंपनी यांना राज्य सरकारने निर्णय काढून पीक विम्याचे पैसे दिले आहेत. खरीप हंगाम दोन हजार चोवीस करता पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. एकूण रक्कम आहे तेरा कोटी एक्केचाळीस लाख पासष्ट हजार सहाशे शहात्तर रुपये इतके पीक विमाची रक्कम शासनाने मंजूर केली आहे. तसा शासन निर्णय राज्य सरकारने दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध केलेला आहे, तो आपण स्क्रीनवर बघत आहोत. तर खरीप हंगाम दोन हजार चोवीस यामध्ये आपल्याला दिसत आहे विमा कंपनीचे नाव. यामध्ये विमा कंपनी आहे चोलामंडल, लिबॉर्ड आहे आणि रिलायन्स. या कंपनीला राज्य सरकारने एकूण तेरा कोटी एक्केचाळीस लाख पासष्ट हजार सहाशे शहात्तर रुपये विमा मंजूर केलेला आहे आणि सर्व निधी या कंपनीकडे वितरित केलेला आहे. तसेच मित्रांनो, हा जी आर आपल्याला राज्य सरकारच्या शासन निर्णय या अधिकृत वेबसाईटवरती उपलब्ध आहे. रब्बी हंगाम दोन हजार तेवीस आणि चोवीसमधील राज्य शासनाने एकशे दहा टक्क्यापेक्षा जास्तीच्या नुकसान भरपाईची जी रक्कम आहे भारतीय कृषी विमा कंपनीला अदा केलेली आहे. एकूण रक्कम आहे त्रेसष्ट कोटी चौदा लाख सदुसष्ट हजार सातशे ऐंशी रुपये इतकी रक्कम या कंपनीला वितरित केलेली आहे. तसा शासन निर्णय राज्य सरकारने प्रसिद्ध केलेला आहे, तो आपण बघत आहोत. यामध्ये आपल्याला कंपनीचे नाव दिसत आहे भारतीय कृषी विमा कंपनी आणि राज्य सरकारने जी रक्कम दिलेली आहे ती आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. खरीप हंगाम दोन हजार बावीस, रब्बी हंगाम दोन हजार बावीस आणि तेवीसमधील राज्य शासनाने एकशे दहा टक्क्यापेक्षा जास्तीच्या नुकसान भरपाईची भारतीय कृषी विमा कंपनीला रक्कम अदा केलेली आहे. एकूण रक्कम आहे दोन कोटी सत्याऐंशी लाख त्रेसष्ट हजार पंच्याहत्तर रुपये राज्य सरकारने विमा कंपनीला वितरित केले आहे. त्या संदर्भातला शासन निर्णय आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आपल्याला खाली दिसत आहे कंपनीचे नाव, त्यानंतर कंपनीला जी रक्कम अदा केलेली आहे ती रक्कम आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आपण या ठिकाणी पण रक्कम बघू शकतो. दोन ला दोन कोटी सत्याऐंशी लाख त्रेसष्ट हजार पंच्याहत्तर रुपये इतकी निधी राज्य सरकारने या विमा कंपनीला दिलेला आहे.
रब्बी हंगाम दोन हजार चोवीस आणि पंचवीससाठी राज्य सरकारने विमा हप्ता अग्रिम रक्कम एकूण रक्कम आहे चारशे सतरा कोटी छत्तीस लाख एकोणवीस हजार सातशे नऊ रुपये इतकी विम्याची रक्कम अंमलबजावणी करणाऱ्या कं विमा कंपनीला वितरित करण्यात आलेली आहे. शासन निर्णय दिनांक आहे सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस. रब्बी हंगाम दोन हजार चोवीस आणि पंचवीस. कंपनीचे नाव आपल्याला या ठिकाणी दिसत आहे भारतीय कृषी विमा कंपनी, चोलामंडल, तसेच Ergo Lombard Oriental Insurance Company, Reliance Company, S B I General Insurance Company, United India Company, Universal Sompo Company या एकूण नऊ कंपनीला दोन हजार चोवीस आणि पंचवीससाठी राज्य सरकारने एकूण चारशे सतरा कोटी छत्तीस लाख एकोणवीस हजार सातशे नऊ रुपये अंमलबजावणी करणाऱ्या ज्या या कंपन्या आहेत यांना विम्याची रक्कम दिलेली आहे. मित्रांनो, पुढे आहे रब्बी हंगाम दोन हजार चोवीस आणि पंचवीस शेतकरी हिस्सा विमा रक्कम एकूण रक्कम आहे तीनशे पंच्याहत्तर कोटी अठ्ठ्याहत्तर लाख एकोणचाळीस हजार सहाशे बासष्ट रुपये इतका निधी राज्य सरकारने विमा कंपनीला वितरित केलेला आहे. रब्बी हंगाम दोन हजार चोवीस आणि पंचवीस. कंपनीचे नाव आहे भारतीय कृषी विमा कंपनी. मित्रांनो, या कंपनीला राज्य सरकारने विमासाठी किती रक्कम दिली आहे ती पण आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. यामध्ये आपण बघू शकतो एकसष्ट कोटी बहात्तर लाख बावीस हजार पाचशे एकतीस रुपये भारतीय कृषी विमा कंपनीला राज्य सरकारने दिलेले आहे. त्याचप्रमाणे चोलामंडल कंपनीलाही राज्य सरकारने विमा हप्त्यासाठी रक्कम दिलेली आहे. त्यानंतर खाली आहे एच डी एफ सी पण या विमा कंपनीला पण राज्य सरकारने जी रक्कम दिली आहे ती आपल्याला या ठिकाणी समोर दिसत आहे. त्यानंतर खाली आहे S B I general insurance या कंपनीला राज्य सरकारने सोळा कोटी त्रेसष्ट लाख वीस हजार एकशे एकोणसाठ रुपये इतकी रक्कम दिलेली आहे. यामध्ये आपण बघू शकतो भारतीय कृषी विमा कंपनीला राज्य सरकारने एकशे एक्क्याऐंशी कोटी सहा लाख नव्याण्णव हजार दोनशे एकोणऐंशी रुपये वितरित करण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे.
शेतकरी बांधवांनो, राज्य सरकारकडून दोन हजार तेवीस, चोवीस आणि पंचवीस रब्बी हंगाम आणि खरीप हंगाम या दोन्ही हंगामाचे जे पीक विम्याचे पैसे आहेत ते पीक विमा कंपनीला वितरित करण्यात आलेले आहे. त्यामुळे तुमच्या अकाउंटवरती पीक विमा कंपनीकडून कोणत्याही क्षणी पीक विम्याचे पैसे वितरित करण्यास सुरुवात झालेली आहे. तत्पूर्वी काही जिल्ह्यांमध्ये शेतकरी बांधवांच्या अकाउंटवरती पीक विम्याचे पैसे वितरित करण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे तुमच्याही अकाउंटवरती पीक विम्याचे पैसे येण्यास आता सुरुवात होणार आहे. तुमच्या अकाउंटवरती पीक विम्याचे पैसे आलेले आहेत का, मला व्हिडिओच्या शेवटी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच पीक विमा संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलवरती बनून राहा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून पीक विमा संदर्भातली महत्त्वाची जी अपडेट आहे ती तुम्हाला तात्काळ कळेल. शेतकरी मित्रांनो, बांधवांनो, थांबतो. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र. धन्यवाद.